चेअरमन साहेब आपलं आणि मोहिते पाटलांचं एकत्रीकरण झाल्यानंतर आता तुमच्यासोबत असणारे काही गट काल एक बैठक झाली आज एक बैठक झाली काय परिणाम होईल ते म्हणतात तुम्ही फसवणूक केली समाजाची नाही तुमच्याकडे येऊ नंतर नाही ते ते ते, ते लोक हे आपलेच आहेत काय कारणानं चार दोन दिवस जातील इकडं तिकडं ते सगळे लोक आपल्याबरोबर येणार आहेत आणि त्यामुळं त्यांनी बाईट दिल्या अजून काय केलं तरी ते लोक सगळे आपले आहेत असं दाखवलं जात नाही निश्चित निश्चितपणानं सगळे लोक आपल्याबरोबर तुम्हाला चार आठ दिवसामध्ये दिसतील यातला कोणीही माणूस बाजूला जाणार नाही पूर्णपणे दोन चार लोक आहेत तेवढेच बाजूला जाणार जे भारावलेले आहेत त्या पक्षाला बाकीचे सगळे आमच्याबरोबर आहेत नेतृत्वाची पोकळी पाटील विरोधकांमध्ये या या तालुक्यामध्ये तसं काय घडत नाही हे जे लोक आहेत सगळी पोकळी जवळजवळ बावनगावचे सरपंच आहेत सगळ्या वेगवेगळ्या सोसायटींचे चेअरमन आहेत आणि प्रमुख मंडळी ह्या या ठिकाणी त्यामुळं दुसरं कोणी पोकळी भरण्यासाठी फार संघर्ष करावा लागतो फार वेळ द्यावा लागतो आणि ती पोकळी निघेल वीस पंचवीस वर्षे वेळ आता आपण माड्यामध्ये सक्रिय झालेला आहे आज सुप्रियाता यांची मी सभा घेऊन आलो आणि त्या ठिकाणी मी त्यांना त्यांनाही दोन चार ठिकाणी मी त्या ठिकाणी जाऊन येणार आहे निश्चितपणानं महूद सांगोला आणि मान तालुका इथं विशेष लक्ष देणार आहे आणि सोलापूरमध्ये सुद्धा तीन ठिकाणी मी जाऊन येणार आहे मोहोळ मंगळवेडा आणि पंढरपूर या तीन किती आपल्या आपल्या साधारण किती सभा होणार आहेत किती नाही तिथं मोठ्या सभेमध्ये तीन चार सभेमध्ये नक्की मी जाईल

नाही कुणीही तोडू शकत नाही एका तालुक्यामध्ये एवढं आम लीड आम्ही त्याच्यामध्ये गणिताच्या हिशोबानं काम करणार आहे त्याच्यामध्ये काय बोगस एकमत टाकणार नाही प्रामाणिकपणानं जे बी आमची लोकं राबणार आहे त्याच्यामध्ये दोन लाख चाळीस हजार किंवा पंचेचाळीस हजार एवढं पोलिंग आम्ही करणारच आहे आम्हाला माहिती आहेत विरोधकांची फक्त पंधरा हजार मतं आहेत कसले त्याच्यावरती एक मत पटवू शकत नाही आणि उरलेली दोन लाख पंचवीस हजार मतं त्यातली दहा पंधरा दहा एक हजार मतं इकडे तिकडे नोटा ते गेली तरी बाकीची उरलेली मतं जी आहेत ते निश्चितपणानं दोन वीस आम्हाला तुम्ही परवा म्हटलं होतं की राष्ट्रवादी उमेदवार नाही मला काय अजून पक्षातून काढून टाकलं नाही किंवा मी विचारतोय की मला पक्षातून वगैरे काढलंय का कारण पक्षाचा फाउंडर सदस्य मी पण आहे मीच अजितदादाला पक्षातून काढून टाकू शकतो त्या ठिकाणी जर ते पवार साहेबाला अजितदादा काढून टाकत असतील तर उत्तम जानकर अजित पवाराला काढायला अडचण काय कार्यक्रम करतात